नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
विठ्ठलाचा सुंदर बुक्का, विठ्ठलाचा सुंदर बुक्का कपाळी लाविला, कपाळी लाविला. वारकरी दादा मला येऊ द्या पंढरीला, वारकरी दादा मला येऊ द्या पंढरीला. विठ्ठलाचा सुंदर बुक्का, विठ्ठलाचा सुंदर बुक्का कपाळी लाविला, कपाळी लाविला. वारकरी दादा मला येऊ द्या पंढरीला, वारकरी दादा मला येऊ द्या पंढरीला, वारकरी दादा मला येऊ द्या पंढरीला. हातात घेतला मी टाळ, हातात घेतला मी टाळ, गळ्यात घालून तुळसी माळ, गळ्यात घालून तुळसी माळ. येऊ द्या संगतीला, मला येऊ द्या संगतीला. वारकरी दादा मला येऊ द्या पंढरीला, वारकरी दादा मला येऊ द्या पंढरीला. विठ्ठलाचा सुंदर बुक्का, विठ्ठलाचा सुंदर बुक्का कपाळी लाविला, कपाळी लाविला. वारकरी दादा मला येऊ द्या पंढरीला, वारकरी दादा मला येऊ द्या पंढरीला. हाती घेतली पताका, खांद्यावर घेतला मी वीणा. हाती घेतली पताका, खांद्यावर घेतला मी वीणा. भजन म्हणायला तुमच्या संग भजन म्हणायला. वारकरी दादा मला येऊ द्या पंढरीला, वारकरी दादा मला येऊ द्या पंढरीला. विठ्ठलाचा सुंदर बुक्का, विठ्ठलाचा सुंदर बुक्का कपाळी लाविला. वारकरी दादा मला येऊ द्या पंढरीला, वारकरी दादा मला येऊ द्या पंढरीला. तुकारामाचे गातो अभंग, तुकारामाचे गातो अभंग, लागू द्या चरणाला, मला लागू द्या चरणाला. वारकरी दादा मला येऊ द्या पंढरीला, वारकरी दादा मला येऊ द्या पंढरीला. विठ्ठलाचा सुंदर बुक्का, विठ्ठलाचा सुंदर बुक्का कपाळी लाविला, वारकरी दादा मला येऊ द्या पंढरीला. वारकरी दादा मला येऊ द्या पंढरीला.